सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik पेठ गुजरात महामार्गाचे काम निकृष्ट दर्जाचे, 2 महिन्यातच काँक्रिटीकरणाच्या रस्त्याला भेगा पडल्या. nashik ते पेठ गुजरात महामार्गाचे काही दिवसांपासून या रस्त्यांचे सिमेंट काँक्रिटीकरणाचं काम सुरू असून मात्र काम झाल्यावर 2 महिन्याच्या आतच सिमेंट काँक्रिटीकरणाच्या रस्त्याला भेगा पडल्या असून हे काम निकृष्ट दर्जाचे झाले असून रस्त्यावर राव हॉटेल ते जकात नाका एवढ्याच परिसरात बऱ्याच ठिकाणी सिमेंट काँक्रिटीकरणाच्या रस्त्याला भेगा पडल्या असून महाराष्ट्र शासनाने या रस्त्याचे पेठ ते nashik या पट्ट्यात सततच्या पावसामुळे हा महामार्ग सतत खराब होत होता. त्यासाठी महाराष्ट्र शासनाने कायमस्वरूपी उपाययोजना म्हणून या रस्त्याचे सिमेंट कॉन्क्रीट करण्याचे काम सुरू केले होते. मात्र या कायमस्वरूपी उपाययोजनेचा देखील भट्ट्याबोळ झालेला असून शासनाने कोट्यावधी रुपये खर्च करून देखील ते वाया गेले का असा प्रश्न सर्वसामान्यांसमोर उभा राहत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी भूषण जैन, nashik.